बहिणींसाठी आनंदाची बातमी. सरकारकडून बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता जमा झालेला आहे. 3 टप्प्यामध्ये लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे येणार आहेत आणि यातील पहिल्या टप्प्याला आज सुरुवात झालेली आहे. सविस्तर अपडेट पाहण्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक महिन्याच्या पैशाची अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळेल. सोबतच सर्व सरकारी योजनांची नवनवीन माहिती देखील जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. चला मग सबस्क्राईब करून टाका, सुरुवात करूया व्हिडिओला. तर पहा, जसं की अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता जमा होईल असं सांगण्यात आलेलं होतं सरकारकडून. त्यानुसार आता बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून महिलांना मेसेज पडत आहे. तुम्हाला देखील मेसेज आलेला आहे का चेक करा आणि आणखीनही मेसेज आले नसेल तर काळजी करू नका, संध्याकाळपर्यंत पैसे तुम्हाला जमा होतील. लाडक्या बहिणींना 30 एप्रिलपर्यंत 10वा हप्ता मिळणार आहे. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सर्व बहिणींना हे पैसे दिले जाणार आहेत आणि या पैशाच्या वितरणाला आजपासून सुरुवात झालेली आहे. खात्यामध्ये पैसे पडत आहेत. आता महत्त्वाची अपडेट पहा, ज्या बहिणी लाडक्या बहिणी PM किसान सोबतच नमो शेतकरी या योजनेच्या पात्र लाभार्थी आहेत त्या महिलांना आता फक्त 500 रुपये लाडकी बहीण योजनेचे जमा होणार आहेत आणि या महिलांना देखील पैसे जमा होणार आहेत 30 एप्रिलपर्यंत. तर अतिशय आनंदाची बातमी आहे बहिणींसाठी. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन एका माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.